जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढे हैं, लढे हैं, लढेंगे, अरे लढेंगे. या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? या डीएफसीचं करायचं काय? या डीएफसीचं करायचं काय?
नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. सफाळे कृती समितीच्या वतीने अ, आज सफाळे रेल्वे स्थानक येथे आमरण उपोषण जे आहे ते छेडण्यात आलेलं आहे. या संदर्भात अ, आपण आपल्यासोबत आहेत नचिकेत पाटील साहेब, त्यांचं काही म्हणणं आहे, ऐकून घेऊयात काय आहे. नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आज दुसरा दिवस आमरण उपोषण जे मंगेश घरत कृत सफाळे विकास कृती समितीचे बसलेले आहे, ह्या आंदोलनाला लोकांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत आहे आणि लोकांचं असं तीव्र भावना झालेले आहेत की हे जे प्रशासन आहे हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन झालेलं आहे. त्यांना आपल्या चांगल्या शब्दातल्या भावना कळत नाही, त्यामुळे आंदोलन हे अजूनही तीव्र करून लो लोकांच्या समस्या ह्या शासनापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत अशा तीव्र भावना लोकांच्या आमच्याकडे येत आहेत. दोन तीन प्रश्न मेजर या आंदोलनामध्ये आम्ही घेतलेले आहेत. एक, जो फाटकाच्या बाजूने आम्हाला सबवे अपेक्षित आहे, ज्या सबवेकडे जिल्हा प्रशासन आणि रेल्वे प्रशासन जाणीवपूर्वक पाठ दाखवत आहे. तसेच रेल्वेला ह्या साईडला लेफ्ट साईडला एक ब्रिजचं काम चालू होतं, फुट ओव्हर ब्रिजचं, ते अचानकपणे थांबवण्यात आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आम्हाला सांगित सांगण्यात आलं होतं डी आर एम ऑफिसला गेल्यानंतर की एक्सलेटरचं काम हे जुलै महिन्याच्या अखेरीस, जून महिन्याच्या अखेरीस तुम्हाला पूर्ण करून देऊ, त्या कामाबद्दल कुठलीही प्रगती आता आम्हाला दिसत नाही आहे. आणि ज्या ठिकाणी एक्सलेटर करणार आहेत त्या एक्सलेटरच्या जागेचाच गहन प्रश्न तयार झालेला आहे. ह्याचा अर्थ आता पावसाळा येत आहे, जर का पावसाळ्यामध्ये हा प्रश्न सुटला नाही तर अजून कमीत कमी पाच ते सात महिने, आठ महिने हा प्रश्न सुटणार नाही आहे. म्हणजे रेल्वेनी दिलेल्या कमिटमेंट कृती समितीला ह्या पूर्ण होताना दिसत नाही आहे. ह्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या आणि शब्दांनी नाही तर आम्हाला लेखी स्वरूपामध्ये या सगळ्या गोष्टी पाहिजेत. फाटकामध्ये लोकांना पर्यायी व्यवस्था झाली पाहिजे, हा विषय प्रामुख्याने घेऊन आम्ही आंदोलनात उतरलेले आहेत. उद्याला D F C C, railway प्रशासन आणि जिल्ह्यांनी कलेक्टर ऑफिसला बैठक लावलेली आहे. त्याच्यामध्ये एक चांगला तोडगा निघून काही ते देतात का आपल्या सफायला, ह्याची आम्ही वाट पाहतोय. नाहीतर हे आमरण उपोषण माननीय मंगेश घरत यांच्या नेतृत्वाखाली असंच चालू राहून प्रशासनाला ज्या लोकांच्या समस्या आहेत ह्या कळून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न सफाळे विकास कृती समितीच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के करत राहू.
धन्यवाद नचिकेतजी, आपण मशालशी संवाद साधला. आपण बघितलंच असेल, आमरण उपोषणासाठी अ, सफाळे कृती समितीतर्फे आंदोलन घेण्यात आलेले आहे. नचिकेत पाटील यांनी सुद्धा आपलं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे. आता हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे की अ, स- या बाबतीमध्ये प्रशासन कशा पद्धतीने निर्णय देते आणि काय अ, सफाळेकरांच्या बाजूने हा निर्णय लागतोय, यासाठी पाहत राहा MASHAL news network.